हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज पनीर बुर्जी बनवून दाखवणार आहे, ते हे अगदी घरी बनवलेले पनीरपासून. तर मंडळी, अचानक आपल्या घरी पाहुणे येतात, तर अशा वेळेस खूप मोठा प्रश्न पडतो की भाजी काय करायची. तर तुम्ही अशा प्रकारे पनीर बुर्जी बनवून देऊ शकता. तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे माझं अर्धा लिटर दूध खराब झालं होतं, तर मला खूप मोठा प्रश्न पडला की ह्या दुधाचं आता काय करायचं. तर विचार केला, चला तर एक काहीतरी रेसिपी बनवून घेऊयात. तर इथे माझं अर्ध लिटर दूध होतं, ते दुधामध्ये मी लिंबू पिळून घेतला आणि त्याच्यातलं ते पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यातलं पनीर आपल्या साईडला झालं आणि पाणीही साईडला झालं, तुम्ही बघू शकता. आता हे मी कॉटनच्या रुमालामध्ये टाकून घेणार आहे आणि ते पाणी काढून घेणार आहे. अशा प्रकारे पाणी का काढून घ्यायचं आणि त्याच्यातलं पाणी पिळून घ्यायचं व्यवस्थितरित्या. पाणी आता मी फेकून देणार आहे आणि त्याच्यातल्या लिंबाच्या बिया मी काढून घेते आणि स्वच्छ पाणी टाकून त्याला धुवून घेते. तर तुम्ही बघू शकता मंडळी, तर आपलं पनीर तयार आहे. बघा किती छान प्रकारे आपलं पनीर तयार झालेलं आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूयात. इथे मी एक छोटी कढई घेतली आहे, एक चमचा तेल आणि जिरं टाकलं, परतून घेऊयात. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकला, लसूण आल्याची पेस्ट टाकते, परतून घेऊयात. एक छोटा टोमॅटो. भाजी मी अगदी साधी आणि सोपी बनवणार आहे. जे आपले घरचे मसाले आहेत त्याचपासून मी पनीर बुर्जी बनवणार आहे. तर इथे तुम्ही इतर भाज्याही टाकू शकता. शिमला मिरची झाली, गाजर झालं. तर मंडळी, इथे मी एक छोटा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा धने पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे. आपलं पनीरही बनवलेलं ते मी टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकायचं, वरून थोडी कोथिंबीर टाकायची. तुम्ही यामध्ये किचन किंग मसालाही टाकू शकता किंवा पनीर मसालाही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्याचा फ्लेवरही छान येतो. तर मंडळी, आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे आणि तेलही कमी असल्यामुळे पनीरला आधीच तेल सुटतं म्हणून तेलही आधी तुम्ही कमी टाकायचं. तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माय कुकिंग किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान आणि स्वादिष्ट लागते. तर मंडळी, बाय बाय.